नमस्कार मित्रांनो, VICKY GHADI YouTube चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आता मी असं येतो म्हणजे पंधळीत असं आहे आणि आता मी जातो ते म्हणजे भाजीसाठी जातो, रानात गावता ती भाजी, पोरशीची भाजी आणि आज तुमका मी दाखवतलंय. मित्रांनो, आता आपण इलो ते आपल्या पंधळीत इलो आणि आता तुम्ही बघू शकतास की किती चराव वाढला, म्हणजे रान वाढला आता. आणि आज आपल्यासोबत असत ते म्हणजे पप्पा आणि पम्मा कहत ते पुढे चलतात. आज मी तुमका दाखवतोय पोरशेची भाजी आणि खयची भाजी गावली तर दाखवतलंय, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, ही बघू शकतास टाकळ्याची भाजी, जे टाळकोळो आपल्या पंधळीत हा भरपूर आहे इकडे सगळं. मित्रांनो, आपण आज नवीन जागेवरसून जातो. हे बघा, आज रानातसून जातो, जंगलातसून, संपूर्ण जंगल हा. रस्त्यावरसून जाव कंटाळ इलेलो, म्हणून आज जंगलातसून जातो. होय, आणि दहा पंधरा दिवसांनी येऊकच नको. मित्रांनो, या बघू शकतास करवंद केवढा मोठा आता. हे बघा, एकच हा ॲमेझॉनचा जंगल आहे बघा, सांभाळून चालायचा लागता भरपूर. मित्रांनो, आता आपण इलव ते म्हणजे प्लेन जागेर इलव, गचकाट असून वरती इलव आणि जवळजवळ दहा एक मिनटं लागली आमका वरती येऊसाठी. आणि आता आपण पोचतलो पुरुषाच्या वाळीकडे, दाखवते तुमका.
मित्रांनो हे बघू शकता अशा मोठा झाड दिसताना ते आपलं गवळ देवा आणि आपण ह्या कापारसून तकडे जातलो. तकडे आपली पुरुषाची वाडी हा, तुमका मी बऱ्याच व्हिडिओ दाखवलंय. मित्रांनो हे बघा, हय परत आपल्या करवंदा भेटली आहेत. हे खात्यात कच्चा. मित्रांनो हे बघा गुंज पायल बोलतो त्याका, जाता रस्त्यासून. मित्रांनो आता आपण इलो रस्त्यावरती आणि आता आपल्या लेफ्ट मारूचा इकडे जाऊचा. आपण तळ्याच्या कापारी गेलेलो ना पुरुषाच्या वाळेकडसून, तकडेच जाऊचा. मित्रांनो आता आपण इलो ते म्हणजे पुरुषाच्या वाळी एक. हे बघा वाळीत आता पाणी कमी हा आणि आपल्याक आता थंय जाऊचा तकडे तकडे आपल्याक भाजी भेटतली हा. हे बघा पाऊस कमी आहे ना त्याच्यामुळे पाणी पण कमी हा. मिरगाक ना आम्ही मोठमोठे दांडके मारलो. पाऊस जास्त होतो ना म्हणून मी व्हिडिओ नाही करू, मोबाईल भिजात म्हणान. या वाळी एक मोठे मोठे मासे चढतात, कुर्ले पण असतात. आता पाणी कमी झाला ना त्याच्यामुळे मासे मोठे मासे खाली गेले, आपल्या उपरलाच्या व्हाळात गेले. मित्रांनो आता पप्पांनी सुरुवात केली या पोडशेची भाजी काढूक. हे बघा ज्याका माहिती असताना त्यांनी ती भाजी काढायची, नाहीतर रान खाऊ शकतास. ही फुलल्यावर उपयोग नाही ना. हे दाखवा, हां, ही फोडशेची भाजी.
हे बघ, बाजारात तीस रुपयान जुडी आहे एवढीशी, म्हणून आम्ही काढू गेलो.
<laughs> लय लांब इलो आम्ही.
आमच्याकडे हात पण तो तो अडीच किलोमीटर चलत इलो.
कोणाक होई असा तर साठ रुपयान जोडी देतो.
<laughs> ते बघा तकडे पमाकत ना,
मग काढता काढता आता तो बघू बघू होई नंतर काढल्यानंतर
हे रानासारखेच दिसतात सेम. कोण रान काढू शकता. तर आता हे काढतीत. कुड्याचे शेंगे अजून झाले नाहीत.
झाले नाही झाले का दाखवतो.
हे बघा झाले का दाखवतो लो. हे बघा अजून फुलं आहेत. टाळको मी तुमका दाखवलंय, व्हिडिओ चालू केल्यावर आपल्या पंदळीतच होतो. हे जरा तर आता बघूया किती काढतो ती भाजी.
भाजी काढतले म्हणजे काय, पायाखाली सांभाळला का झाला,
हम्म, गचकाटाच सगळी.
कचकटच असतं ते.
आता पमाका पण काढूक सुरुवात करतात,
व्यवस्थित पाय घाला. हा ही भाजी नाही, ही भाजी
बघून काढा.
होती भाजी होती भाजी ती नाही ती ह्याच्यात नको
त्याच्यात आणि ह्याच्यात काय फरक आहे?
रान आता रान आता.
काढू.
मित्रांनो, या फोडशेच्या भाजीत ना ऑक्सिजनाचं प्रमाण भरपूर असता आणि शेतकऱ्याची भाजी म्हणून ओळखली जाता, म्हणून आम्ही आता ही काढू केलो. आणि तसेच पावसात भरपूर असे भाजी असतात. आता थोड्या दिवसांत अळंबी आपल्याक भेटतीत श्रावण महिन्यात. तुमका आमका जर भेटली तर तुमका आम्ही नक्की दाखवतलो. तर मित्रांनो, पप्पाने आता थैली काढल्यानी भाजी आणि आता अकडे पमाका पण काढतात भाजी, एक जोडी काढल्यानी आणि अकडे पप्पा पण काढतात. आणि तुमका आता दाखवते आपल्या किती भाजी गावली. अकडे जा पिशी जरा. हां, हे आम्ही विकूसाठी नाही हा, नाही तर माझ्यात विकूसाठी काढले नाही हा, खाऊसाठी काढलो आम्ही.
ती पुडी ती जुडी दाखव माझ्या तीस रुपयाला मिळते.
हां, एवढीशी जोडी मालवणा तीस रुपयाक गावता. आणि ह्याच्यात दाखवा पिशवीत. बरीच अजून अजून काढूची आहे, पिशी भरूची आहे पूर्ण.
काढतलो काढणार
त्याका अजून अर्धो तास लागत का मग आम्ही घराक जातलो. तर मित्रांनो, हे बघा पमाकानी काढलेली भाजी, पोरशेची भाजी आणि हकडे पप्पांनी काढलेली, म्हणजे आपल्या जेवणाचा झाला दोन टायमाचा.
कॅब बिब घालूक सांग. बरं बस बस झालं.
मित्रांनो, आता मी तुमका दाखवलंय आमका भाजी किती भेटली ती. तर ह्यो तुमका व्हिडिओ आवडला असत तर आमच्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.